सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावर दुचाकीला पिकअपने मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक ठा*र व एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना इंचगाव बेगमपूर तालुका मोहोळ दरम्यान टोल नाक्याजवळ रविवारी तारीख एकोणीस रोजी सकाळी बाराच्या सुमारास घडली. महेश पांडुरंग पोपळे वय बत्तीस असे अपघातात ठार झालेल्याचे नाव असून अतुल दिनकर डोके वय तीस राहणार दोघेही अंकोली तालुका मोहोळ असे अपघातातील जखमी युवकाचे नाव आहे. उसाची रोपे पोच करून सोलापूरहून एक पिकअप एम एच शून्य नऊ एफ एल अकरा सव्वीस भरधाव वेगाने मंगळवेढ्याच्या दिशेने निघाला होता. दरम्यान अतुल डोके व महेश पोपळे हे दोघे मित्र अंकोलीहून एम एच बारा के एस अडुसष्ट त्र्याऐंशी या दुचाकीवरून बेगमपूर येथे निघाले होते. यावेळी इंचगाव येथील हौसाबाई शॉपिंग सेंटरजवळ या दुचाकीला मागून भरधाव वेगाने आलेल्या पिकअपने जोरदार धडक दिली. त्यामुळे दुचाकीवरील दोघेही रस्त्यावर फेकले गेले. यात महेश पोपळे यांना डोक्याला जबर मार लागल्याने ते जागीच ठार झाले, तर अतुल डोके गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दीपक घाडगे वय एकोणतीस असे पिकअप चालकाचे नाव आहे. पोपळे यांचे वडील गावातील रयत शिक्षण संस्थेच्या भैरवनाथ विद्यालयात कर्मचारी होते, तर महेश पोपळे हे नवोदय विद्यालय गुलबर्गा येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. दिवाळी सुट्टीसाठी ते नुकतेच गावी आले होते. ऐन दिवाळीत ही दुर्घटना घडल्याने ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे.